मित्रांनो, माणसाने दारूचा क्वार्टर पिल्यानंतर, नाईन्टी मारल्यानंतर, ती भवानी अंगात घुसल्यानंतर काय धमाल होते हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघू शकणार आहे. मित्रांनो मित्रांनो आपण बघू शकता एका शहराच्या रस्त्यावरती अचानक एक बाईकस्वार आपली गाडी घेऊन सन रस्त्याच्या कडेला चिखलामध्ये पडतो. मित्रांनो, तो मदतीसाठी कोणाला तरी शोधतो पण कोणीच त्याच्या मदतीला येत नाही. मग तो कसा तरी त्या बाईकच्या उजव्या साईडला जातो आणि ते बाईकला कसे तरी उचलतो. मित्रांनो, आपण बघू शकताय त्याने ते बाईक उचलली आहे, पण इथेच धमाल होते. मित्रांनो, त्याने जशी बाईक उचलली त्याला वाटते की बाईकची स्टँड लावलेली आहे आणि तो त्या बाईकला हळुवारपणे तिथे सोडण्याचा प्रयत्न करतो, पण ती बाईक लगेच डावीकडे कांडलते. मित्रांनो, तो डाव्या बाजूने येतो आणि परत त्या बाईकला उचलतो. मित्रांनो, इथेही त्याने कशी तरी बाईकला उचललेली आहे. बाईकचा बॅलन्स तो करताना दिसत आहे, पण अचानक त्याचा तोल जातो आणि ते बाईक परत उजव्या साईडला पडते. मित्रांनो, तुम्हालाही प्रश्न पडेल, हसावे की रडावे? मित्रांनो, अजून तो कशी तरी हिंमत करतो, त्याच्या मदतीला कोणी येत नाही, तो कसा तरी हिंमत करतो आणि त्या बाईकला परत उचलतो. आता तरी ती बाईक उभी राहील असं आपल्याला वाटतंय, पण अचानक त्याचा तोल जातो आणि बाईकसुद्धा तो खाली पडताना आपल्याला दिसत आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालेला असून या दारुड्याची जी धमाल, जी मस्ती झालेली आहे ते बघून सर्वजण हसावे की रडावे असा प्रश्न सर्वांना पडत आहे. ह्या व्हिडिओवरती भरपूर असे कमेंट्सही आले आहेत. एकाने म्हटलेलं आहे गाडी ओव्हरफ्लो झालेली आहे, तर एका दुसऱ्या युजरनं म्हटलं आहे गाडीमध्ये पेट्रोल टाकण्याच्या ठिकाणी अल्कोहोल पडलेला आहे म्हणून बाईकला डुलक्या येत आहेत. तर एका तिसऱ्या युजरनं म्हटलेलं आहे कॅमेरावाला कोणाचीच मदत करत नाही. मित्रांनो, आपले काही प्रतिक्रिया असतील या व्हिडिओबद्दल आपण comment बॉक्समध्ये देऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, जे मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करून घ्यायचं. धन्यवाद.